नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
गावागावात छत्रपती श्री शिवाजी महाराजांचे पुतळे उभारण्याची गरज, प्राध्यापक बळीराम मापारी. लोणार तालुक्यातील गुंधा येथे संजय रायमुलकर साहेब यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण. महिला, पुरुष, युवा वर्ग, बाळगोपाळ सर्व वारकरी उपस्थित. आनंदाच्या व उत्साहाच्या वातावरणात छत्रपती शिवाजी महाराजांची आरती. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार दैनंदिन जीवन जगत असताना आपले जे महापुरुष आहेत त्यांचे विचार आचरणात आणण्याची गरज आहे. त्यांनी दिलेली शिकवण, इतिहास काळात त्यांनी राबवलेले उपक्रम, केलेला संघर्ष याची जाणीव आजकालच्या युवकांनी ठेवण्याची गरज असल्याचे शिंदे शिवसेना पक्षाचे बुलढाणा जिल्हा प्रमुख प्राध्यापक बळीराम मापारी यांनी सांगितलं. लोणार तालुक्यातील गुंधा या गावात छत्रपती श्री शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्राध्यापक बळीराम मापारी बोलत होते. या कार्यक्रमाला गावातील महिला, पुरुष, बाळ गोपाळ व सर्व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बळीराम मापारी म्हणाले की आजकालची परिस्थिती पाहता मेहकर लोणार तालुक्यात नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात व महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा प्रत्येक गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा बसवण्याची गरज आहे. मात्र पुतळा बसवत असताना त्या पुतळ्याच्या अवतीभोवती स्वच्छता ठेवणे, रोज एक वेळेस छत्रपती शिवाजी महाराज यांची आरती करणं, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज यांचे आचार विचार आपल्या अंगामध्ये आणून किंवा त्यांचे विचार घराघरापर्यंत पोहोचवण्याची सध्या काळाची गरज असल्याचे सुद्धा बळीराम मापारी म्हणाले. या कार्यक्रमाला गावातील अश्रुजीत तिरके, धोंडूजी राऊत, चिंतामण नवाळे, यादव कास्तोडे, करुणाकर शेजूळ, शैलेश सरकटे, राजू तांबिले, संतोष देशमुख, प्रल्हाद सुलताने, गजानन तिरके, गजानन माने, पुरुषोत्तम येऊल, गोपाळ काळे, नंदकिशोर इंगळे, अश्रू फुके, गजानन गाडे, शंकर शेजूळ, गोविंद राऊत, दीपक मानवतकर, अशोक ताजने, पुरुषोत्तम लोणारकर, रामदास पातळे, जगदीश येऊल आदी उपस्थित होते.
दैवत आणि महाराष्ट्राचं कुलदैवत जरी म्हणलं तरी वावगं ठरणार नाही, ते छत्रपती शिवराय यांचा अश्वरूढ पुतळा या ठिकाणी मेहकर आणि लोणार मतदारसंघाच्या सन्माननीय लोकांच्या मनातले आमदार किंवा आपणा सर्वांचे आमदार डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झाला. खरं तर मला कौतुक करावं असं वाटतं या गावातल्या मंडळीचं की इतकी चांगली कल्पना यांच्या डोक्यामध्ये आली आणि तात्काळ त्याच्यावर अंमलबजावणी झाली आणि एका दिवसामध्ये या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी उभा राहिला. खरं तर प्रत्येक गावगाव या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असला पाहिजे. त्यांनी जी काही शिकवण दिली किंवा जे त्यांचं विचार येतं ती विचारधारा ही सर्वसामान्यापर्यंत पोहोचली पाहिजे की ज्या अठरा पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन ज्या छत्रपतींनी या ठिकाणी स्वराज्य निर्माण केलं, हिंदवी स्वराज्य निर्माण केलं, त्यांचे विचार हे तळागाळातल्या प्रत्येक गावागावातल्या लोकांपर्यंत गेलं पाहिजे. खरं तर तुम्ही आम्ही आम्ही सगळे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काही सांगायचं काम नाही, परंतु नवीन जी पिढी आहे कमीत कमी या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ आल्यानंतर त्याला समजलं पाहिजे, त्यांचा इतिहास समजला पाहिजे की या महापुरुषाने या देशासाठी, या अखंड हिंदुस्थानसाठी किती कष्ट झेलून या ठिकाणी एक सुराज्य निर्माण केलं. आणि आपल्या लोकांचा आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं गुंदावासियांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. खरं तर ही ज्यांच्या मन डोक्यातली कल्पना आली, कोणालाही त्यांनी सांगितलं नाही सांगितलं हा भाग वेगळा आहे. काही झालं तरी या ठिकाणी खंबीरपणे जनतेच्या पाठीमागे राहणारे एक नेतृत्व आज या मेहकर मतदारसंघामध्ये आपल्या पाठीमागे आहे, त्याच्यामुळे भियाचं काही कारण नाही. आज या ठिकाणी डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेब ठामपणे उभे असतात. प्रत्येक कार्यक्रम असेल, प्रत्येक एखाद्या पुतळ्याचं अनावरण असेल, तुमच्या गावा शेजारी परवा गुंजखेडला कार्यक्रम झाला, बरेचशा ठिकाणी आता पुतळ्याचे या ठिकाणी स्थापना होत आहे आणि ती एक भीती जी मनामध्ये निर्माण झाली होती ती भीती दूर करण्याचं काम या ठिकाणी माननीय डॉक्टर संजयजी रायमुलकर असतील किंवा या दे-, भारत देशाचे आयुष मंत्री नामदार प्रतापराव जाधव साहेब असतील, हे दोघेही आपल्या या लोणार तालुक्याच्या जनतेच्या पाठीमागं खंबीरपणे उभे आहेत. आणि जोपर्यंत हे आपल्या पाठीमागं उभे आहेत तोपर्यंत हे उडून आलेला जो काही या ठिकाणी कागदाचा तुकडा असेल किंवा उडून आलेले जे नवीन एका सहा महिन्यामध्ये या ठिकाणी नेते झाले असतील, यांना आपण कधीही पुरून उरणारी मंडळी या ठिकाणी आहे. आणि तुम्ही खंबीरपणे माननीय आमदार डॉक्टर संजय रायमुलकर आणि नामदार प्रतापरावजी जाधव यांच्या पाठीमागे उभं राहा. तुमच्या ज्या ज्या काही कल्पना असतील, ज्या ज्या काही संकल्पना असतील, जे जे काही ध्येय असेल, ज्या ज्या काही मागण्या असतील, त्या माननीय आमदार डॉक्टर संजयजी रायमुलकर आणि नामदार प्रतापरावजी जाधव यांच्या माध्यमातून आपण निश्चितपणे पूर्ण करण्याची ग्वाही आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने देतो. या ठिकाणी आम्हाला बोलवलं, आमचा मान.
चला, लगेचच कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात होत आहे. या ठिकाणी आपल्या सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण डॉक्टर संजयजी रायमुलकर.
अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर आदरणीय शिवाजीराव काकडे यांनी सुद्धा या ठिकाणी व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं अशी मी त्यांना विनंती करतो. मंडळी, आपल्याला लगेचच कार्यक्रमाला सुरुवात कर हॅलो हॅलो मंडळी, सर्व गावकरी मंडळी यांना विनंती करण्यात येते की लगेचच कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. आजूबाजूला जी काही गावकरी मंडळी बसलेली असतील त्यांनी ताबडतोब छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर येण्याचे करावे.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.